नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती आणि इतर पदांच्या जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. नाशिक सिंधी शिक्षण मंडल्स, सिंधू सागर academy English medium high school, old Pandit colony, Sharanpur road, Nashik 422002. Phone number दिला आहे. Recruitment. The following post are to be filled for assistant teacher. Serial number 1, assistant teacher. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे BA, MA, B.Ed, English SST. विषय दिले आहे इंग्लिश आणि सोशल स्टडीज आणि शैक्षणिक पात्रता BA B.Ed किंवा MA B.Ed. त्यानंतर अनुक्रमांक 2 पहा, असिस्टंट टीचर. शैक्षणिक पात्रता क्वालिफिकेशन BSc B.Ed किंवा MSc B.Ed maths. त्यानंतर क्रमांक 3ची पोस्ट आहे accountant. Qualification B.Com, M.Com with Tally ERP 9. Information, सूचना, note 1: Preference will be given to the candidates who are educated from English medium school. तर या ठिकाणी त्यांनी स्पष्ट मेन्शन केलेलं आहे की इंग्लिश मिडियम स्कूलमधून ज्यांचं एज्युकेशन झालेलं आहे, शिक्षण, त्यांना प्रिफरन्स दिल्या जाईल. दोन, the candidates can send their resumes on, हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, यावरती रिझ्युम्स सेंड करायचा आहे. तीन, interview and demo will be conducted on 24 and 26 August 2024. तर मुलाखत आणि डेमो हा 24 आणि 26 ऑगस्टला होणार आहे, between 8:30 AM to 12 noon, 8:30 वाजेपासून 12 वाजेपर्यंत. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत. अल फला एज्युकेशन सोसायटी खामगावद्वारा संचालित मिल्लत उर्दू हायस्कूल, उर्दू हायस्कूल आहे, बर्डे प्लॉट, खामगाव, जिल्हा बुलढाणा. 20% अनुदानित, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था. तर पहा, ही संस्था 20% अनुदानित आहे, तसेच अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. खालीलप्रमाणे रिक्त पद भरणे आहे. अनुक्रमांक 1, पद सहाय्यक शिक्षक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BSc B.Ed, माध्यम उर्दू, पदसंख्या एक जागा. सूचना: तरी इच्छुक उमेदवारांनी अर्जासह मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह शाळेचे कार्यालय, बर्डे प्लॉट, खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे दिनांक 2/9/2024 म्हणजे 2 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी म्हणजे 10:30 वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुख्याध्यापक, मिल्लत उर्दू हायस्कूल, बर्डे प्लॉट, खामगाव. जाहिरात क्रमांक 3, walk in interview. As per statute 415 Three, Bodwad Education Society, Bodwad, Arts, Commerce and Science College, Bodwad. Applications are invited for the following granted post of assistant professor on clock hour basis. तर पहा, अर्ज मागवण्यात येत आहे ग्रँटेड पोस्टसाठी असिस्टंट प्रोफेसरच्या on clock hour basis, purely on temporary basis. पोस्टचे स्वरूप आहे temporary basis from eligible candidates for the following subjects. तर खालील विषयाकरिता उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. सिरियल नंबर 1, डेसिग्नेशन, पद किंवा पदाचा हुद्दा. सिरियल नंबर 1, 2 दोन्ही पोस्ट असिस्टंट प्रोफेसरच्या आहेत. सब्जेक्ट दोन विषय दिले आहे, कॉमर्स आणि economics. Commerce, economics. Number of granted post on CHB. CHBकरिता कॉमर्ससाठी दोन जागा दिलेल्या आहे आणि इकॉनॉमिक्ससाठी दोन जागा आहेत. Period of appointment as per statute 415(3), 9 months or less than 9 months. तर पहा, अपॉइंटमेंटचा कालावधी आहे या पोस्टचा दिलेला आहे 9 months or less than 9 months, म्हणजे 9 महिने किंवा 9 महिन्यापेक्षा कमी कालावधी असणार आहे. तर पहा, कॉमर्ससाठी 9 मंथ दिलेला आहे कालावधी आणि इकॉनॉमिक्ससाठी सुद्धा 9 महिने कालावधी दिला आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन, सूचना. Interview date 31 August 2024. 31 August 2024ला मुलाखत आहे. टाईम 10 AM, 10 वाजता. Note: service, qualification and other terms and conditions available on he website दिलेली आहे. या वेबसाईटवरती या service term and condition available आहे. Eligible and interested candidates are invited to attend the interview as per above schedule in the college office at their own cost. Candidates should bring formal application consisting of detailed biodata along with copies of testimonial. Professor Arvind Chaudhary, Principal. Honourable Mithulaji Agrawal, Chairman. जाहिरात क्रमांक 4. पाहिजेत. अनुसया बहुउद्देशीय शिक्षण व प्रशिक्षण संस्थाद्वारा संचालित तुळजाभवानी कनिष्ठ महाविद्यालय, गुमथळा, तहसील कामठी, जिल्हा नागपूर 441104 या अंशतः अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयात माननीय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांचे परवानगी पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक 29/7/2024नुसार खाली शिक्षकेतर कर्मचारी पदे भरणे आहे. तर पहा, या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी पदे भरणे आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता पदवीधर व MSCIT. एकूण पदे एक जागा.
वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार. आरक्षण जातीचा प्रवर्ग शासनाच्या आरक्षण धोरणानुसार. अनुक्रमांक 2, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता HSC विज्ञान. एकूण पदे एकूण दोन जागा. वेतनश्रेणी या पदाची सुद्धा शासकीय नियमानुसार. आरक्षण किंवा जातीचा प्रवर्ग शासनाच्या आरक्षण धोरणानुसार. सूचना, टीप: पात्र व इच्छुक उमेदवारांनी रविवार दिनांक 8/9/2024, म्हणजेच 8 सप्टेंबर 2024ला सकाळी 11 वाजता तुळजाभवानी कनिष्ठ महाविद्यालयाच्या कार्यालयात स्वखर्चाने मूळ प्रमाणपत्र व त्याच्या साक्षांकित प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. सचिव/अध्यक्ष, शाळा समिती. जाहिरात क्रमांक 5, शरद नागरी सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. मुख्य कार्यालय, 218/219ब, गोल्डफिंच पेठ, लकी चौक, सोलापूर 413001. फोन नंबर दिला आहे. पाहिजेत. कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालय व मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजनेअंतर्गत खालील पदांकरिता 6 महिने कालावधीसाठी प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूक करावयाची आहे. तर पहा, प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूकसाठी हे खाली दिलेले पद भरती करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे या ठिकाणी. अनुक्रमांक 1, पदाचे नाव लिपिक. पदे एकूण चार पदे आहे, चार जागा. वयोमर्यादा 18 वर्ष ते 35 वर्षपर्यंत. कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 35 वर्ष. 18 ते 35 वर्ष. शैक्षणिक अर्हता पदवीधर, MSCIT oblique typing, इंग्रजी 40 वर्ड्स आणि मराठी 30. अनुभव BCom/MCom/BCA तसेच टॅली असल्यास प्राधान्य. अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिपाई. पदे एकूण दोन जागा. वयोमर्यादा 18 वर्ष ते 35 वर्ष. शैक्षणिक अर्हता 12वी पास. अनुभव 12वी पास तसेच ऑफिस बॉय, सॉरी, 12वी पास तसेच ऑफिस बॉय असल्यास प्राधान्य. सूचना: वरीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता व अनुभव असलेल्या इच्छुक व पात्र उमेदवारांनी मंगळवार दिनांक 27/8/2024, म्हणजे 27 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता मूळ कागदपत्रांसह खालील पत्त्यावर समक्ष मुलाखतीस हजर राहावे. टीप: मुलाखतीतील पात्र उमेदवारांना किंवा प्रशिक्षणार्थींना शासन निर्णय क्रमांक हा दिला आहे, दिनांक 9/7/2024 मधील अटी व शर्तीस अधीन राहून विद्यावेतन शासनामार्फत अदा करण्यात येईल. मुख्य कार्यकारी अधिकारी. जाहिरात क्रमांक 6. विचक्षण प्रकाशन. ख्यातनाम संस्था विचक्षण प्रकाशन या ई दैनिकाकरिता खालील रिक्त पदे त्वरित भरणे आहे. क्रमांक 1 पद व्हिडिओ एडिटर, पदसंख्या 2 जागा. 2 अनुक्रमांक 2 पद आहे मराठी कॉपी एडिटर, एकूण जागा 8. क्रमांक 3 पद ग्राफिक्स डिझायनर, एकूण 2 जागा. क्रमांक 4 पद आहे Executive Assistant to CEO, एकूण 2 जागा. क्रमांक 5 पद ड्रायव्हर ॲटोमॅटिक गाडी, एकूण 2 जागा. क्रमांक 6 पद शिपाई, एकूण 2 जागा. सूचना: इच्छुकांनी आपला CV किंवा रिझ्यूम पदाचे नाव नमूद करून पुढील दिलेल्या ईमेलवर पाठवावेत. कॉन्टॅक्ट हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. ठिकाण प्लॉट नंबर 1, कल्पतरू समर्थनगर, करवंद नाक्याजवळ, शिरपूर, जिल्हा धुळे. संपर्क क्रमांक दिला आहे आणि ही वेबसाईट आहे. जाहिरात क्रमांक 7. पाहिजेत शिंदे शिक्षण संस्था सावरगावद्वारा संचालित राणी लक्ष्मीबाई कृषी तंत्र विद्यालय, सावरगाव, तहसील नरखेड, जिल्हा नागपूर. अनुक्रमांक 1 पदांचा तपशील. प्राचार्य, पदांची संख्या 1 जागा. शैक्षणिक पात्रता MSc कृषी म्हणजेच MSc agriculture. अनुक्रमांक 2 पदांचा तपशील. कृषी पर्यवेक्षक, पदांची संख्या 1 जागा. शैक्षणिक पात्रता BSc कृषी, BSc agriculture. सूचना: वरील दर्शविण्यात आलेल्या रिक्त पदाकरिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी स्वतःचा फोटो, शैक्षणिक प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती 7 दिवसाच्या आत राणी लक्ष्मीबाई कृषी तंत्र विद्यालय, सावरगाव, तहसील नरखेड, जिल्हा नागपूर या पत्त्यावर पाठविण्यात यावे. संपर्क क्रमांक दिला आहे 9421708229. अविनाश शिंदे, अध्यक्ष. जाहिरात क्रमांक 8. पाहिजेत संत गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळ, सिंदेवाही, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर द्वारा समाजकार्यात काम करण्यास व संत गजानन महाराज नर्सिंग स्कूल, सिंदेवाही येथे इच्छुक शैक्षणिक पात्रताधारक उमेदवारांनी स्वखर्चाने खालील पदांकरिता मुलाखतीसाठी सिंदेवाही येथे दिनांक 29/8/2024 म्हणजेच 29 ऑगस्ट 2024ला हजर राहावे. अनुक्रमांक 1 पदाचे नाव नर्स, शैक्षणिक पात्रता BSc nursing व PBSc nursing. पदांची संख्या पहा, एकूण पद संख्या एकूण 6 जागा दिल्या आहेत. सूचना: वरील पदे तात्काळ मानधन तत्वावर भरणे आहे.
तरी इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने मुलाखतीसाठी दिनांक 29/8/2024 म्हणजेच 29 ऑगस्ट 2024ला व्यसनमुक्ती कार्यालय, नवीन बसस्टॉपजवळ, सिंदेवाही येथे दुपारी 12 वाजता हजर राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, संत गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळ, सिंदेवाही, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. जाहिरात क्रमांक 9, RKS Public School, CBSE. Email address, website दिली आहे. Post pre primary teachers, subject mother teacher, qualification graduates with suitable qualification. Post PRT primary teacher, subject English, science, qualification graduate with D.Ed or B.Ed. Post त्यानंतरची पोस्ट आहे PRT नंतर TGT, subject विषय English, maths, science, qualification graduate oblique post graduate with B.Ed. आणि त्यानंतरची पोस्ट आहे school counsellor, qualification graduate and post graduate in psychology. Information 1, English fluency is must. 2, eligible candidates for above post can appear for the walk-in interview with handwritten application and testimonials with recent passport size photo. 3, freshers can also apply. Walk in interview on Sunday, 25th August 2024. तर पहा, मुलाखत दिनांक आहे 25 ऑगस्ट 2024, संडे, रविवारला. Time 9 AM to 2 PM, 9 वाजेपासून 2 वाजेपर्यंत. वेन्यू ठिकाण दिलं आहे RKS public school, हा ॲड्रेस दिला आहे. 111/1 जय sorry Jaripatka Police Station Road, near Lakshmi Lawn, Nara, Nagpur. Contact करण्यासाठी दोन कॉन्टॅक्ट नंबर दिले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.